ब्रह्मतत्व जे आहे ते या जगातलं सत्य आहे माईबा. ब्रह्म सत्य जगत मिथ्या जीव ब्रह्मैव नापरा, तो एकच सत्य आहे आणि तो सत्य शाश्वत रूपानं सगळीकडे बसलेला आहे. सत्य तू सत्य तू विठ्ठला का दाविला जगदाकारा. का हे जगदाकार दाखवलं? कारण इथे फक्त ब्रह्म सत्य आहे, सर्वाभूत सर्व साक्षी सर्व ठिकाणी बसलेला, सगळ्यांमध्ये आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. कुठेच ठाव रीता नाहीये. आज मी दृष्टीने पाहिला. आता हे खरं आहे का? आज मी दृष्टीने
दृष्टीने पाहिला.
पाहिला का? शिवराग पाहते माझ्याकडे. स्वप्नात तरी आला का हो? आला का? महिला मंडळ, आमच्या बायांची दृष्ट काढावी अशा महिला मंडळ आहे. वा, परम भक्ती आहे तुमची. कोटी कोटी वंदन आहे तुम्हाला. कुठेही असो परमार्थाचं कार्य, पहिले महिलांची गर्दी असते. स्त्री शक्ती प्रधान. पाहिलं का ग बायांनो विठ्ठल? महाराज म्हणतात आम्ही दृष्टीने, आज मी दृष्टीने पाहिला. परोक्ष ज्ञान, अपरोक्ष ज्ञान आणि दृढ अपरोक्ष ज्ञान या तिन्हीचा उजागर भाव ज्यांच्या हृदयात जागा झाला ते वंदनीय महाराज आहे, ते संत संप्रदाय आहे. त्यांनी पाहिला पाहिला नवे नवे त्यांच्या सोबत बागडला, खेळला, काम करू लागला, आनंदात राहिला. कारण देवाचं ब्रीद आहे. काही काही पर्वकाळ असे आहेत की तिथे गर्दी होते. त्या गर्दी काळामध्ये जर अंतर्भावानं देवाला भजलं तर देवाचं स्वतःच म्हणणं असं आहे की मला वैकुंठात करमत नाही, मला कैलासामध्ये करमत नाही, मग करमत कुठे? माझे भक्त गाती जेथे नारदामी नाहम वसामी वैकुंठ योगिनाम हृदयी नवय मद भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद.
उभा तेथे.
पण तो सगळीकडे आहे, फक्त त्याची रूप वेगळी आहे. त्याचंही प्रमाण आलंय वारकरी संप्रदायामध्ये. रूप वेगवेगळी आहे, ठाव मात्र एक आहे. भगवंताची रूप वेगवेगळी आहे. काय प्रमाणे ते? अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या बाप रखुमा देवी वरू खुन देखिलागे माये.
आनने देखिला मी देवाचा देव.
देवाचा देव. त्याची रूप वेगळी. कोणी शंकराला भजतं, कोणी गणपती बाप्पाला भजतं, कोणी परंबा भगवतीला, कोणी माय बाप विठ्ठलाला भजतं. काही काही लोकांना देव आवडत नाही, ते माऊलीला भजतात, तुकोबांना भजतात. आज नागपंचमीचा दिवस आहे, नागपूजा सगळीकडे पाहिलं आम्ही. बघत बघत आलो रस्त्यामध्ये. एवढा भाविक राष्ट्र आहे आपला, प्रत्येक पर्व काळाची उपासना आपल्याकडे केली जाते. म्हणून वारुळाच्या वारुळ दोऱ्यानं बांधले आमच्या बायांनी. एकही नागाला बाहेर येऊ देणार आता.
सगळीकडे नागपूजा आहे. आणि एक गोष्ट लक्षात द्या, तुम्हाला माहित नसेल, आपले सण प्रत्येक तिथीला येतात. तिथीशिवाय ज्योतिषशास्त्र असं सांगतं, आपले भारतीय सण तिथीशिवाय नाही. नागपंचमी कधी येते? पंचमीला. दिवाळीचं लक्ष्मीपूजन कधी येतं?
अमावस्या.
राखी कधी येते?
पौर्णिमा.
गणपती कधी आहे?
चतुर्दशी.
एकही तिथी अशी सुटलेली, प्रथमा द्वितीयापासून अमावस्या यामध्ये सगळ्या आल्या.
अमावस्या.
पौर्णिमा आली, प्रतिपदा, एकादशी, सगळ्या तिथी, प्रत्येक सण तिथीला आहे. म्हणून या सणाच्या दिवशी तरी निदान देवाला भजलं पाहिजे. बारा महिने वेळ नाही, पण एखादा तरी सण असा की निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म या न्यायानं देवाच्या समोर बसावं. आज नागपंचमीला का या दहीफळे बाबांना, ते दुसरे बाबा किंवा ही कमिटी असेल, आपण पंचक्रोशीतील सर्व असेल, महाराज मंडळी, का असं वाटलं कीर्तनाचा काय कार्यक्रम ठेवावा, कथा ठेवावी, आपण सोहळा ठेवावा, का असं वाटलं? कारण काहीतरी प्रयोजन असतं. वारकरी संप्रदायामध्ये कथा आणि कीर्तन याचसाठी आहे की अनादिकालाचे वाईट संस्कार मनातून जावे आणि भगवंताचं प्रथमदर्शी दर्शन आपल्या हृदयात यावं, याचाच हे प्रमाण आहे. बाकी दुसरं काय? महाराजांचे अभंग बघा ना तुम्ही, महाराजांचे अभंग असं आहे का उलटे सुलटे आहेत का? दुसऱ्याची या हिता असं आहे अभंग काय आहे?
आपुलिया हिता
वा वा
जो असे जाणता,
हा
आपुलिया हिता जो असे जाणता,
काय प्रमाणे आपुलिया, आपलं हित करायचं असेल तर दुसऱ्याचं नाही. दुसऱ्याच्या दारात झेंडा लावायला जायचं, दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करायचं, करायचं नाही ना हो. दुसऱ्यानं केलं ते आपल्या फायद्याचं काय? शिव महापुराण किंवा रामचरित्र मानस मध्ये कथा येते, जी परंबा भगवती तिनं हजार वर्ष तप केलं. कुणासाठी केलं? स्वतःसाठी. दुसऱ्यासाठी नंतर, आधी स्वतःचा उद्धार. <clears throat> आपलं उलट आहे, पैशाच्या बाबतीत आधी कमवून घ्या, परमार्थाच्या बाबतीत नाही, मागे. अहो परमार्थ असा शिकवतो, ज्याला देवाचं दर्शन झालं तोच जगाला दर्शन करून देऊ शकतो. ज्याच्या जीवनातलं स्वतःच दुःख गेलं नाही तो जगाला काय सुखी करू शकणार आहे? जो आतून पेटलेला आहे, ज्याला संसार काय कधीच कळलं नाही आणि तो जगाला अकलीचे ढोस पाजतोय. काय म्हणतो? अहो संसारात दुःख आहे, तुझा सुटला का? नाही ना. म्हणून अभंग आहे, आपुलिया हिता जो असे जागता. आपलं हित कशात आहे? या कथा कीर्तनामध्ये आहे. कारण डायरेक्ट देवाची भक्ती करणं हे प्रत्येकाच्या मनात नाही. पाप एवढं भरलेलं आहे आणि कलियुगामध्ये एवढं पाप मनामध्ये भरलेलं आहे. नरसिंह सरस्वतीने लिहिलेल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या चौतीसाव्या अध्यायामध्ये असं वर्णन आहे की कलियुगात जर कीर्तनात जरी माणूस बसलेला असेल तरी सुद्धा मन म्हणेल उठून बाहेर चल. मन काय म्हणेल? उठून बाहेर चल. बुवांना कधी कीर्तन भेटलं का नाही काय माहित, दोन अडीच तास झाले तरी सोड ना बुवा. उठून बाहेर चल. काहींच शरीर इथे, मन बाहेर आहे. मग त्या मनाला पवित्र करण्यासाठी काय सांगितलंय तर कीर्तन ऐका, भजन करा. भजनामध्ये फार मोठी ताकद आहे. मला अभंगाकडे जायचंय पण पूर्वपीठिका आपण बघतो. ते सुंदर दर्शन संतांना झालं. का झालं? त्यांचं मन तेवढं पवित्र होतं, त्यांची वाणी तेवढी पवित्र होती, त्यांचे नेत्र तेवढे पवित्र होते. आपण भजन करतो का? सांगा बरं. भजन म्हणावंसं आहे का आपलं? लोक म्हणतात म्हणून आपण भजनाला बसतो, भजनाचं काही कळत नाही आपल्याला. बऱ्याच महिला म्हणत असतात सुरुवातीचं आ उ होऊ द्या मग जाऊ कीर्तनाला. त्यांना या चालीतला राग विराग माहित नाही, त्यांना काही कळत नाही, त्यांना असं वाटतं की हे उगाच आरडतात टाळ हातात घेऊ, असं नाहीये. त्याला पण एक अहो एक विशिष्ट प्रकारची रागाची संगती आहे. पूर्वीच्या काळामध्ये तानसेनानं मेघ राग गावात वर्षा व्हावा, पाऊस पडावा, माहितीये का? या रागामध्ये एवढी ताकद, एवढी शक्ती आहे, विनाकारण इथं काहीच नाहीये. म्हणून भजन आपण करायला बसलो, ती जागा पवित्र आहे का, ती मन पवित्र आहे का? आपण भजन करत असताना आपलं मन तिथे लागतं का? संतांना दर्शन झालं, आपल्याला का होत नाही? तेच जग आहे, तेच युग आहे. याच युगामध्ये उद्धरून गेले, जगाला उद्धरण्याची प्रक्रिया. अहो माणसं सोडा, ज्यांच्या सान्निध्यात आल्यावर रेडे सुद्धा बोलले. वा वा, आहा,
श्रवणे कीर्तने झाले ते पावन.
श्रवणे कीर्तन.
श्रवणे कीर्तने झाले ते पावन. संकांतिक हे संताधिकांच्या मनामध्ये एक पवित्रता निर्माण झाली. महामळे मन होतेचे गादली शुद्ध चोखाटले स्फटिक जायचे.
स्फटिक जैसे.
म्हणून भजनामध्ये तेवढी ताकद आहे, काहीच करायची गरज नाही. लोक आमच्याकडे येतात, नारळ द्या, लिंबू द्या, कशाला घराला बांधायचंय. अरे काय आहे ही अंधश्रद्धा? महाराष्ट्रासारख्या पवित्र देशामध्ये ही अंधश्रद्धा नसावी, जिथे ज्ञानोबा तुकोबांचे ग्रंथ आहे, कुणाच्या बापाचे टाप नाही घराकडे वाकड्या नजरेनं पाय. अरे एवढा प्रसन्न चित्त महाराष्ट्र आहे आपला, एक एक कण. पण त्यांनी लिहिलेले साधे अभंग आपल्याला नीट म्हणता येत नाही. भजन करायचं भजन करायचं, आमच्या भजनी मंडळात भांडणं सुरू झालं. मी नाकडोचं बोलत नाही, राग राग पाहू नका माझ्याकडे. आमच्या भजनी मंडळात भांडणं आहे. मला आता विनोद करायची सवय. आठ पंधरा दिवसापूर्वी एका गावात कीर्तनाला गेले आणि कीर्तनाला गेल्यावर म्हणलं का हो रावसाहेब दिसले नाही. आता एखादा माणूस नेहमीचा नाही दिसल्यावर विचारतं, म्हणलं का हो रावसाहेब दिसले नाही. लोक म्हणले ते फुगले. म्हटलं फुगले कसं काय? हा म्हणले त्यांचा अभंग रामभाऊने म्हणला म्हणून फुगले. आता अभंग रामभाऊच्या बापाचा आहे का राव रावसाहेबाच्या? कुणाचा आहे अभंग? संतांचा आहे ना. आमचं महिला मंडळ भजनाला बसलं का माझी गवळण का म्हणली, गवळण कृष्णाची आहे का बायांची? आमचे भांडणं मिटनात. अरे बाबा, या इंद्रादिकाचे इंद्रियादिकांचे भांडणं, या विकारांचे भांडणं थांबावे म्हणून भजन आहे. आणि भजन एकदा आनंद निर्भय, जेवढा जग जीवनातला आनंद आहे तेवढा आनंद भजनाशिवाय नाही. प्रमाण सांगितलंय महाराजांनी, जीवनातलं सर्वात मोठं समाधान प्राप्त करून घ्यायचं असेल तर एकच आहे, सदा नाम घोष करू हरी तेने सदा चित्ता सर्व सुख ल्यालो, सर्व अलंकार आनंद निर्भय.
सर्व डुलत सो
सगळ्या मला सांगा, आनंद, उल्हास, शांती हे शब्द कुठे शोभून दिसतात? कुठे? राजकारणात, हा, समाजकारणात, श्रीमंतीमध्ये? इथे फक्त परमार्थिक माणूस लागतो. परमार्थिक असला की त्याच्याकडे धन नसू द्या. महाराज म्हणतात आमच्याजवळ काही नाही पण जीवनात आनंद आहे. आम्ही सदैव जवळी येता जाऊ बुडती भिके, कुत्री घर राखती, आमच्याकडे काही नाही तरी परमोच्च कोटीचा आनंद आहे.
सुडके
हा आनंद घ्या माईबा. हे कथा कीर्तनामध्ये किती तत्वज्ञान सांगितलं, किती ब्रह्मज्ञान सांगितलं, यापेक्षा आम्हाला कळलं काय? यातून आम्हाला घेऊन प्रसाद जायचा आहे काय? आज नागपंचमी आहे.
ते दारात जरी निघलं तर हनुमान चालीसा चालू होती. लोकांना वाटतं दर्शन द्या दर्शन द्या. हं? एवढं भीतात लोक का? त्याची भीती आहे आम्हाला, परंतु त्या शाश्वतात जरी आम्हाला दर्शन करायचे, आमची मनोवृत्ती चांगली पाहिजे. म्हणून कथा कीर्तन ऐकायची. आजचं प्रयोजन फार सुंदर आहे. <clears throat> या कथा कीर्तनाने मनपटलावरचे विकार निघून जातात, विकार निघून जातात. म्हणून मी एक गोष्ट नेहमी सांगत असते, माणसानं आरशात पाहावं. कशात पाहावं? आरशात. तुम्ही पाहता का आरशात? आरशात नाही पाहत? बाई काय वैरागी आहे, संन्याशी आहेत का काय? अ काही काही भूतांना तर सकाळी उठल्या उठल्या आरशात पाहायची सवय. नवल असं आहे दहीफळे बाबा, आरशात स्वतःच तोंड पाहणार उठल्या उठल्या आणि पुन्हा जगाला म्हणणार आज कुणाचं तोंड पाहिलं, कुणास ठाऊक, कामच होईना. अरे तुझंच पाहिलं की कुणाचं पाहिलं दुसऱ्याचं? कथा कीर्तन हे एक आरसा आहे. या आरशात कधीतरी पाहिलं पाहिजे. भागवत हा एक आरसा आहे, रामायण हा एक आरसा आहे. ज्या दिवशी या आरशात आपण पाहू त्या दिवशी आपली इज्जत आपल्याला कळते. आपण रावण आहे, कुंभकर्ण आहे, आपण हिरण्यकश्यपू आहे, आपण कोण आहे ते बघण्यासाठी हा परमार्थाचा आरसा आहे. मी कोण आहे? मी आज कीर्तनात बसले किंवा बसलो, मी कोण आहे? मी मी कशी भक्ती करतो? मी शबरी आहे का? माझी उष्टी बोरं राम खातील का? राम येतील का? कुत्र विचारीना आपल्याला. ठल ठल. आरशात स्वतःच मुख पाहिलं पाहिजे. आरसा बरोबर सांगतो किती काळा किती गोरा, काजळ किती लागलं, पावडर किती लागलं, आरशात पाहिलं पाहिजे. आरसा हे एक प्रतिबिंब दाखवणारा उत्तमदर्शी सत्य पदार्थ आहे. सगळं काही खरं सांगतो, परमार्थ सुद्धा सगळं काही खरं सांगतो, फक्त लोकांना बोचतं म्हणून लोक येत नाही. कळतंय का? आरसा कधी खोटं बोलतो का? आरसा एक येड जत्रेमध्ये गेलं, घरच्यांनी सांगितलं होतं यात्रेतून काहीतरी घेऊन ये, गेलं. त्याला माहिती नव्हतं या वस्तूला आरसा म्हणतात म्हणून. काहीतरी चमकणारं दिसलं, लक्षपूर्वक ऐका, चमकणारं दिसलं आणि म्हणून त्यानं त्या वस्तूला हात लावला आणि हात लावल्यावर त्याच्यात न बघता अगोदर दुकानदाराला विचारलं, हे काय आहे? दुकानदार म्हणला, नीट बघ ना काय आहे तर. नीट बघ म्हणल्यावर त्यांना असं आरसा समोर धरला आणि जसा समोर धरला तसं त्याला काय दिसलं? तोच स्वतः दिसला की नाही? प्रतिबिंब दिसलं की हो म्हणा, नाही तर नाही. दिसलं ना? दिसलं की नाही? हो म्हणा, दिसलं का?
त्यानं पहिल्यांदाच स्वतःला पाहिलेलं होतं आणि त्यानं जसं पाहिलं तसं ते दुकानदाराला म्हणलं, अरे बापरे काय देखणं आहे. दुकानदाराला म्हणलं काय देखणं आहे म्हणले हे. दुकानदार म्हणले बरोबर आहे, गोळ्या संपलेल्या दिसतात. आणि मग त्यानं दुसरा प्रश्न दुकानदाराला केला, भाऊ हे रावसाहेब कितीला दिले? आरसा नाही म्हणलं, हे रावसाहेब, रावसाहेब घ्यायचे का शामराव घ्यायचे? रावसाहेब नाही इथं बसलेले, उगा राग यायचं. हे रावसाहेब कितीला दिले? दुकानदार म्हणला फुकट घेऊन जा, हे रिकामं डोक्याला ताण नको म्हणले, येडं दिसतंय, पैसे नको देऊ, घेऊन जा. आता गंमत अशी झाली, तो आरशात बघायचा त्याला स्वतःचीच प्रतिकृती दिसायची. ते डोक्याला हात लावलं की आरशातलंही डोक्याला हात लावायचा, यानं नाकाला हात लावला की आरशातलंही नाकाला हात लावायचा, यानं कान खाजवला की आरशातलंही कान खाज खाजवायचं. मग यानं सगळ्या क्रिया करता करता असं केलं तर आरशातलंही असं करतोय. आणि मग हे म्हणलं काय काळजी आहे याला, माझी बायको विचारीना जेवलं का नाही म्हणून, पण हे विचारतंय जेवलं का म्हणून. काही करायचं पण याला घरी घेऊन जायचं. दुकानदाराला म्हणला जाऊ का? तो म्हणला पहिले जा, थांबू नको. त्यानं तो आरसा घेतला आणि घराकडे पळतच निघाला. बरं जाताना तरी गुपचूप जावं, त्या आरशात असं मान हलवतं की ते पुढचंही मान हलवतं. म्हणायचं चला आपल्या घरी, ते आरशातलं म्हणायचं चला आपल्या घरी. आवाज याचा होता पण क्रिया समोरच्याची होती. असं करत करत घराच्या जवळ आलं आणि म्हणलं स्वतःच्याच मनाला, काही झालं तरी हे रामभाऊ हे रावसाहेब कोणाच्या हाताला लागू द्यायची नाही, हे एवढेच असे आहेत की माझी काळजी घेतात. कोण? आडगळीच्या खोलीत गेला आणि आरसा लटकवला आणि त्याच्यावर पांघरून टाकलं. आणि घरातले इकडे तिकडे गेलं का तासन तास त्याच्याशीच बडबड करत बसायचं. आज बाळूच्या माईने असं केलं, बापाने असं केलं, माईने तसं केलं वगैरे वगैरे, त्याच्याशी गप्पा, राजकारणाच्या गप्पा, तासन तास त्या आरशात बघून बोलायचं. त्याला कळत नव्हतं मीच आहे म्हणून. आरसा हे प्रतिबिंब दाखवतो. बायकोच्या डोक्यावर परिणाम झाला. ती म्हणली हे येडं आडगळीच्या खोलीत जाऊन काय करतंय, इतके दिवस तर जात नव्हतं, आता गेलं तर तासन तास बाहेर निघत नाही, करतंय काय? म्हणून हे बघण्यासाठी तिनं विचार केला एक दिवस तरी या खोलीत जायचं गेलं पाहिजे. हे कामाला गेलं आणि तिनं कुलूपच तोडलं महाराज. जसं कुलूप तोडलं तसं त्या खोलीमध्ये आली. सगळी खोली पाहिली, कुणासोबत बडबड करतय, माणूस दिसेना, कुणी दिसेना. हे वेड झालं की काय, काय झाले माझ्या नवऱ्याला नेमकं? महाराज तिला दुःख झालं आणि बघता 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 तिनं त्या कोपऱ्याकडे पाहिलं, तिथं कपडा असा टाकलेला होता. आणि जशी जोरात गेली तो कपडा असा सरकन ओढला आणि जसं ओढलं त्या आरशात तिनं पाहिलं, ती मोठ्यानं आरडली, आत्या! सासू म्हणली काय ग, तुमच्या पोरानं बघा कोणती सटवी आणून ठेवली म्हणली.
कोण होता आरशात? मोठ्यानं आरडली. आता सासूलाही दम निघेना. ती म्हणली नेमकं पोरानं काय कारनामा केला. तिनं हातातलं काम टाकलं आणि सुनाला म्हणली सरक सरक बाजूला, मला पाहू दे कोण आहे तर, कशी आहे मला पाहू दे, तुझ्यापेक्षा देखणी आहे का मला पाहू दे. तिनं सुनाला लोटलं आणि म्हातारीनं आरशात पाहिलं. अगं बाई म्हणली तरणी तर आणायची, यानं म्हातारी आणली. आरशात कोण दिसलं तिला? ती स्वतःच दिसली. दोघींचा एवढा गोंधळ उडाला. सासरा होता घरामध्ये, ती म्हणलं बाया बायाचं काय चाललंय कुणास ठाऊक. जोरात वेगानं सासरा जसा पळत आला, बायकोला दूर लोटलं, म्हणला मला पाहू दे तरणी आहे का म्हातारी आहे. आरशानं जस त्या म्हाताऱ्यानं जसं आरशात पाहिलं, तो म्हणला बाई माणसातला फरक कळतो का नाही, मिशीवाला म्हातारा आहे याच्यात. मला तात्पर्य हे सांगायचंय, आरसा खरा बोलतो की नाही, तसं आमचं रामायण खरं बोलतं, आमचं भागवत खरं बोलतं, नवे नवे आमची माय ज्ञानेश्वरी खरं बोलते की माणूस कसा आहे. हे आमचं पण आम्हाला दिसावं म्हणून आम्ही कथा कीर्तन ऐकावी, म्हणून आम्ही हे प्रयोजन करावं,
दर्पणीचे दुसरे भासे, दर्पणीचे दुसरे भासे.
म्हणून हे जीवन धन्य करण्यासाठी या आरशात बघावं, याच्यात उजळून बघावं, प्रतिबिंब स्वच्छ बघावं, यासाठी हे सर्व आहे. नरहरी महाराजांचं प्रमुख प्रयोजन शिवाची आराधना होतं मायबाप. एवढी काटेकोरपणे आराधना कशी करावं हे संतादिकाकडून शिकावं. त्यांनी संपूर्ण समर्पण केलं, समर्पण. आज नागपंचमी आहे, आता श्रावण मास आजपासून प्रारंभ झाला, आज पहिला श्रावणी सोमवार आहे. आता महिनाभर महादेवाचं तोंड दिसत, पुढच्या महिन्यात गणपती. हं? लगेच देव बदलतो की नाही आपण? निदान यानं नाही पैसा दिला तर तो तरी देईल. हं? बाबा जगातली उच्च कोटीची श्रीमंती शिवाच्या दरबारामध्ये आहे, पण उपासना कशी करावी आम्हाला माहित नाही. मार्ग दावून गेले आधी दयानिधी, येणीची पंथे चालू या मार्गावर या. वेगवेगळे कारण सांगितलेले आहेत आराधना करायचे, पण सगळ्यात मोठं ताट भरलं तुम्ही ताट. आमचं महिला मंडळ पूर्ण शृंगारानं तयार झाल्या, पुरुष मंडळ तयार झालं, पूजेचं ताट सुद्धा भरलं. नाही नाही त्या प्रकारची उपकरणं त्या ताटामध्ये आम्ही एकत्र केली. इत्र अत्तर घेतलं, सुगंधी महागातलं अत्तर घेतलं, पंचामृत घेतलं देवाला अर्पण करण्यासाठी. पंचामृत स्नानम समर्पयामी. शुद्ध गंगेचं जल घेतलं आपण कमंडलूमध्ये, सगळं काही घेतलं. मंदिरामध्ये जाताना आपण एकमेकीला विचारतो, अगं हे घेतलं का? हो घेतलं ना. अगं ते घेतलं का? हो घेतलं ना. सगळं घेतलं, पण कोणी कुणाला हे विचारत नाही, मन घेतलं का? मन हं?
कारण देवाला सगळ्यात जास्त आवडणारं फूल म्हणजे माणसाचं मन आहे. हे मन ज्या दिवशी आपण समर्पण करतो ना त्या दिवशी खरी नागपंचमी साजरी होते, त्या दिवशी खरा श्रावण मास साजरा होतो. मन अर्पण केलं तर हे मन माणसानं तिथे अर्पण करावं. संतादिकांनी हे केलं, तासन तास ते पूजापाठ करत बसतायत, आराधना करतायत, ओम नमः शिवायचा गजर करतायत आणि मग त्यांच्या जीवनामध्ये एक प्रतिकात्मक जीवन दर्शनीय लक्षणीय तेज त्यांच्या समोर प्रगट होतं. ते प्रगट स्वरूप अभंगाच्या प्रथम चरण.
भस्म उटी.
काय सुंदर स्वरूप दिसलं. भस्म उटी रुंडमाळा, सांब सदाशिवाच्या मस्तकावर त्रिपुंड आहे, भस्म लावलेलं आहे. खरं तर सर्वांगाला भस्माचं लेपन आहे. ज्या वेळेला महादेवाचा विवाह होतो ना त्यावेळेला महादेवाचा एक शृंगार सांगितलाय. हा शृंगार. आपल्याकडच्या नवरदेवाला हळद लावल्या जाते. आपल्याकडच्या नवरदेवाला नवरदेव लावली होती का हळद? काहीच बोल ना. हळद हळद आपल्याकडच्या नवरदेवाला हळद लावतात, शिवाला हळद नाही. सगळ्यात पहिला शृंगार आहे की शिवाला भस्माची ओटी लावतात. कारण का, हे तरुणा विषयामध्ये रत होत असताना तुला हे आठवलं पाहिजे की या शरीराची एक दिवस माती होणार आहे आणि ती शिव धारण करणार आहे, म्हणून विकारामध्ये फसू नको, यासाठी भस्मधारण आहे. शिवाचा एक एक शृंगार आहे. आपल्याकडचा नवरदेव फेटा बांधतो, भाड्यानं आणलेला तो फेटा असतो त्यालाच नटतोय, तीनदा तर आरशात पाहते. महादेवाच्या डोक्यावर फेटा नाही, महादेवाच्या डोक्यावर जटा आहे, जटा आहे. अर्धचंद्र लावलेला आहे. आपल्या नवरदेवाच्या तर घोस असतो ना मोत्याचा अडकवलेला आहे, असं असं झटके देते बघ पानाला. चंद्र लावलेला आहे. गळ्यामध्ये काळ आहे, काळ बांधलेला. आपला नवरदेव गाडीवर बसतो, चंचल आहे ना बाबा. पण आमचे शिवशंकर नंदीवर विराजमान झाले, कारण धर्म सांभाळायचा आहे, धर्म सांभाळायचा. एक एक शृंगार आहे. पण भस्म धारण केलेलं आहे. जे शिवाचे भक्त आहेत त्यांनी भस्म धारण. खरं तर हिंदू धर्म संस्कृती अशी आहे की प्रातः समय झाला की पुरुषांनी सूर्याला अर्घ द्यावा, महिलांनी तुळशीला पाणी घालावं, महिलांनी तुळशीतली माती घ्यावी आणि या त्रिपुटावर लावावी. खरं तर कुंकू लावणं म्हणजे काय, बऱ्याच महिला पती गेल्यावर कुंकू लावणं सोडून देतात. भले नका लावू, तुम्हाला संस्कृती सांभाळायची, पण काहीतरी लावा. दोन भुवयाच्या मध्ये गुरुपीठ आहे आणि तिथे काहीतरी तिलक करावा, ही हिंदू धर्म संस्कृती आहे. म्हणून पुरुषाच्या कपाळावर गंध असलाच पाहिजे, धर्माचं प्रतीक आहे.
रावण सुद्धा लावायचा. लोक रावणाला नाव ठेवतात. रावणा इतकं भजन आपल्याला जमत नाही. लोक रावण रावण उठल्या उठल्या बायकोला म्हणत नव्हता, please give me one cup bed tea. Ravan जेव्हा स्नान करायचे आणि शिवालयामध्ये जायचे तेव्हा रावण स्तोत्र म्हणायचे. जटाटवी गलत जल प्रवाह पावितस्थले, जटाटवी गलत जल प्रवाह पावितस्थले, गले वलंब लंबिता भुजंग तुंग मालिका. डमट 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 निनाद वड्डमर्वयं चकार चंड तांडव तनोतु न शिव शिवम तनोतु न शिव शिवम तनोतु न शिव शिवम. असं तांडव. आणि असं तांडव म्हणलं तर घरातले तांडव जात असतात, कळतंय का? हे तांडव रावण म्हणायचा बाबा. मग रावण किती भक्तिवान असेल. ज्या महाराजाचा आदर्श आपल्या हृदयात आहे त्याच्या मस्तकावर काय आहे? त्रिपुंड आहे. शिवाजी महाराजांचा फोटो कधी पाहिला? प्रतिमा पाहिली? पुतळा पाहिला? काय आहे मस्तकावर? राजा आहे राजा. राजाची ख्याती आपल्याला सांगण्यात काही, ती सगळ्यांनाच ठाऊक आहे. हं? नाही म्हणलं तरी ती मनातून उमटते. आता माझ्या मागे म्हणा, मी काय म्हणते ते माझ्या मागे म्हणा, माझ्या मागे म्हणा, माझ्या शिवछत्रपती शिवाजी महाराज की. हे असं आहे. कसं कीर्तन करावं? मला हे दाखवून द्यायचं होतं की जय इथून निघतं बाबा, ते मनाला लावायची गरज नाही. एवढा तर आपला राजा महान आहे, पण त्याच्या दिवसाची सुरुवात शिवाच्या आराधनेपासून होते. आता ओघाला आलो म्हणून सांगते, शिवचरित्र माझा विषय नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेवढे शिवमंदिरं बांधले गेले तेवढ्या सगळ्या शिवमंदिराचे दरवाजे खुजे आहेत. खुजे म्हणजे छोटे आहेत. एकदा मावळ्यांनी विचारलं होतं, राजा किल्ल्याचे दरवाजे पहाडासारखे केले आहेत, पण मंदिराचे दरवाजे छोटे का? तेव्हा राजांनी उत्तर दिलं, मावळ्यांनो ऐका, पुढे कलियुगामध्ये पिढी चांगली येईल का नाही मला माहित नाही. जगामध्ये श्रीमंतीचा एवढा अभिमान राहील की कुणी कुणाच्या समोर झुकेल की नाही मला माहित नाही, पण जगातला माणूस कुठेतरी नाही झुकला तरी माझ्या महाराष्ट्रातला माणूस शिवासमोर झुकावा म्हणून दरवाजे छोटे बनवले.
म्हणून शिव मंदिराचे दरवाजे छोटे आहेत, वाकून जावं लागतं. ज्योतिर्लिंग बघा तुम्ही, सगळे ज्योतिर्लिंग बघा, असं वाकून जावं लागतं का? अरे जिथे झुकला तिथेच मोठा झाला. हे आपल्या राजानं आपल्याला शिकवलं. शिवाची भक्ती त्या राजानं सुद्धा केली. म्हणून भस्म ओटी रुंड माळा, भगवंताचं स्वरूप सुंदर आहे. गळ्यामध्ये माळा धारण केलेले आहे आणि सुंदर स्वरूप. माईबाप एक गोष्ट सांगून जाईन, मनाच्या कुपीत घेऊन जा. या जगतामध्ये देवापेक्षा सुंदर कुणी नाही. या जगतामध्ये तुम्हाला जर असं वाटत असेल ना की जगातल्या सगळ्यात सुंदर व्यक्तित्वाला पाहावं तर फक्त मंदिरात जावं, दुसरीकडे कुठे जाऊ नये. स्त्रियांना वाटतं पुरुष सुंदर आहे आणि पुरुषांना वाटतं स्त्रिया सुंदर आहेत. पण ज्याला असं वाटतं की ह्या सुंदर आहेत, हे सुंदर आहेत, त्यांनी विचार करावा की यांना बनवणारा देव किती सुंदर असेल, तो परमात्मा किती सुंदर असेल. त्याला एकदा पाहिलं की जगात पुन्हा दुसरं पाहण्यासारखं काही राहत. एक घडलेली घटना आहे. रंगमंदिर आहे वृंदावनला, रंगमंदिर. त्या रंगमंदिरामध्ये चैतन्य महाप्रभू नावाचे संत असेच भक्तजनांना घेऊन जायचे. पूर्वीचे महात्मे, मला गंगापूरला आलं की मला महात्म्यांची आठवण येते. आज आमचा भक्त समुदाय या बाजूला बसलेला आहे, काही इकडे बसलेले आहे. साधूंची रचनाच अशी आहे की भक्त समुदाय सोबत घेऊन चाललं. गौरांग महाप्रभू असेच जायचे नाही का, दर्शन झालं रंगमंदिरात कृष्णाचं की झाडाखाली बसायचे. रोज एक सेट यायचा, लक्षपूर्वक ऐका, रोज एक नगर सेट यायचा आणि येत असताना बायकोच्या डोक्यावर अशी छत्री धरून आणायचं. बायकोच्या डोक्यावर छत्री धरून आणायचं, पायामध्ये नगर सेठ गडगंज श्रीमंती. लक्षपूर्वक ऐका, मी आज स्वरूपाचा अभंग घेतलाय त्यावर बोलतोय. छत्री धारण करून यायचा महाराज, घ्यायचा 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 आणि त्या मंदिराच्या पायऱ्याजवळ आला की ती छत्री बंद करायचा. बायकोनं जे जोडे पायातले काढले ते जोडे उचलायचा आणि बाजूला ठेवायचे आणि पायऱ्यावर बसून हिशोब करत बसायचा. बायको मंदिरात जायची. काही लक्षात आलं? गौरांग महाप्रभूने एकदा पाहिलं, एक आठवडा गेला, दुसरा आठवडा चालू झाला. ते म्हणले ही भानगड काय आहे? शिष्यगणाने सांगितलं त्याची बायको एवढी सुंदर आहे महाराज, तुम्ही पाहता जरासं ऊन लागलं तर अंग लाल पडतंय, एवढी नाजूक तिची कांती आहे आणि त्याला असं वाटतं सगळ्या जगात माझ्या बायको एवढं सुंदर. हा, तुम्ही असंच म्हणत जा घरी गेल्यावर, म्हणजे भांडणं होत नाही. बायकोला म्हणायचं जगात सुंदर तूच आहे बाई.